नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. तर शेतकरी मित्रांनो, आज 2 नोव्हेंबर 2025चा सांगोला बैल बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर कार्तिक वारी असल्यामुळे बाजार आज खूपच कमी भरला आहे. तुम्ही बघू शकताय, थोडेफारच बैल खोंड बाजारात आलेत. तर आज आपण कार्तिक वारी पंढरपूर मधील पण खिल्लार बैल बाजारचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण जे काही सांगोला बाजारामध्ये बैल असतील, खोंड असतील, आले असतील, त्यांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर जर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बया, कसा आहे दाताला? सायदाती आहे का? कशाला चालवलेला आहे?
समजायला झाले.
शेती कामाचा आहे का? बरोबर. सायदाती बैल आहे, बघू शकताय शेती कामाचा. कुठलं गाव बाया? कुठलं गाव?
गाव
विसापूर. बरोबर. काय किंमत सांगितली मामा?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. शेती कामाला चालू आहे का गाया बी भरले त्या?
नाही, शेती कामाला चालू आहे. गाया
गाया भरले त्या. किती गाया झाल्या याच्याकडनं?
गाया झाल्या की 30 झाले.
30 झाले त्या. बरोबर. 30 गाईला पण चालू आहे, शेती कामाला पण चालू आहे. बघू शकताय, चांगला सांभाळलेला आहे. काय अपेक्षा आहे मामा, फायनल कसा द्यायचा बैल? फायनल काय अपेक्षा आहे?
फायनल काय कमी करून आलं तर देणार.
तरी काय तुमची अपेक्षा काय आहे?
पुढची आमची काय आता 1.5 लाख आम्ही सांगितलं तर, पण काय 10,000 कमी आलं तरी देणार.
बरं बरं, मग 1.25 लाख काय आसपास द्यायचा आहे. बरं बरं. कधी आलाय बाजारात?
सकाळी आलो.
सकाळी. वारीत गेला ना काय मग?
नाही, वारी गेली कुठे.
वारीत भरला की राव भरपूर बाजार.
भरलाय पण नाही तिकडे गेलं.
हा हा, ठीक आहे. मग इथं नाही ऐकला तर न्या तिकडं वारीत आता.
हो, नेणार.
बरं बरं. मोबाईल नंबर माहीत आहे का?
काय मोबाईल.
हां, सांग मोबाईल नंबर सांग बाया.
76 66
76 66
03 70 92.
03 70 92. नातो इथं काय मामा?
हा ना.
बरं बरं, ठीक आहे. कसे जोड दाताला?
दाताला ह्यो पण तो संपला आहे तर जुळलेलंच आहे माझं, संपलं आहे.
म्हणजे दोन्ही पण दाताला संपली ती. कुठलं गाव मामा?
कारखेल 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 मसवड बस
कारखिल मग सोडपशी. वारीला गेला नाही बैल की काय?
वारी जत्रा चालू असते
मग आता चालू आहे पंढरपुरात.
पंढरपूर असं होय.
मग
पहिला बरोबर आहे राव, कार्तिकी असेल बरोबर आहे.
म्हणून तर बाजार कमी भरला.
कार्तिक कार्तिक असं
आणि लक्षात राहणार माझ्या राव, तिकडं बैल घेऊन गेली असती राव,
हां,
माहितीच नाही आम्हाला.
माहितीच नाही.
माहितीच नाही
वारी असल्यामुळं तर इथं बाजार कमी भरलाय हो.
नाही तर डायरेक्ट तिकडे गेलो.
बैल तिकडेच गेली असती.
हो. ते.
बरं, काय सांगितली जोडीची किंमत?
जोडीची सांगितली या 1,10,000.
1,10,000 जोडीची. बघू शकताय, शेती कामाची बैल आहे ती. 1,10,000 रुपये जोडीची किंमत सांगितली आहे. काय होईल फायनल?
फायनल आलं हिसाबाला तर द्यायची, 58 आलं काय थोडंफार 58 आलं तर द्यायची.
हां,
90,000
तरी काय अपेक्षा आहे फायनल जोडीची?
90 95 95,000च्या आसपास आलं तर द्यायची.
95,000च्या आसपास. तुम्ही किती वर्ष चालवली बैल?
आम्ही एक वर्ष 2-3 वर्ष चालू
3 वर्ष झालं तुमच्यापाशी जायची. 90-95 हजार फायनल.
फायनल.
मोबाईल नंबर सांगा की.
95 79 78 86 19.
95 79 78 86 19. किती महिन्याचा आहे हो खोंड? किती महिन्याचा आहे खोंड?
काय मालक आहे.
वर्षाचा आहे. बरोबर. कुठलं गाव? हां, कनेरखेड. कुठल्या बैलाचा आहे काय काय माहिती आहे का?
माझी ध्यानात जात नाही.
12 महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. काय किंमत सांगितली याची?
45.
45,000. काय अपेक्षा आहे फायनल?
40 आलं तर द्यायचं.
40 आलं तर द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
96 04 65 28 33.
96 04 65 28 33. बघू शकताय खोंड, एका वर्षाचा खोंड आहे. कसा आहे भैया दाताला? 4 दात. कशा शेती कामाचा आहे का? कसं शर्यतीला पळवला आहे? कुठल्या गावचा आहे? नीरा वागज. गटपास झाला आहे कुठं? 4 वेळा गटपास आहे. कुठल्या खांदी पळतोय? दोन्ही खांदी. बघू शकताय शर्यतीला. शेती कामाला पण चालू आहे काय?
बरं, जर कोणी म्हणजे फोनही केला तर पळवलेला व्हिडिओ पाठवचाल का मैदानातलं? काय किंमत सांगितली याची? 90,000. काय अपेक्षा आहे फायनल? 80-85. मोबाईल नंबर सांगा की. 9890631363. कसा आहे बैल दाताला?
कन्नड.
कन्नड. दात?
4.
चार दात. गाव गाव कुठलं? यावर गोकाक. कर्नाटकातून आलेत, बघू शकताय. चार दाती बैल आहे. किंमत
60.
60,000. 60,000 किंमत सांगितली. गोकाक कर्नाटक, म्हणजे सांगोल्यातून 150 किलोमीटर आहे गोकाक, तिथून आलेत. त्यांना फारसं मराठी समजत नाही. फायनल?
फायनलला 50.
50 फायनल. Mobile number? 50,000 final. हां,
2080.
80. Mobile number 8095330642. ठीक आहे. भया, किती महिन्याचा आहे खोंड? किती महिन्याचा आहे?
15 महिन्याचा.
15 महिन्या. दात लावला आहे?
नाही, आदत.
आदत आहे. कुठलं गाव भया? सातारा. कुठल्या बैलाचा आहे?
हा,
कुठल्या बैलाचा आहे?
ओळख माहीत नाही, ओळख माहीत नाही.
हा, ओळख माहीत नाही.
म्हणजे आपल्या घरचा नाही तो.
बरं, काय किंमत चांगली आहे?
सांगितले की 30,000.
30,000 रुपये फक्त. काय अपेक्षा आहे फायनल?
अपेक्षा काय नाही, पैसे यावं एवढेच, पैसे यावं एवढीच अपेक्षा आहे.
हां, 30,000तनं कमी जास्त होईल.
हा,
30,000तनं कमी जास्त होईल म्हणायचं. आणि ही पलीकडचा किती महिन्याचा आहे?
यो आत्ता चालवलं 12 महिन्याचा आहे.
एका वर्षाचा आहे.
आमच्या घरच्या बैलाचा तो खोंड आहे आणि घरचाच खोंड आहे.
घरच्या बैलाचा आहे? घरचाच आहे काय? बरं, काय किंमत सांगली त्याची?
सांगितलं 25.
हां, 25,000 रुपये त्याची. 25,000. आणि पलीकडच्याची किती सांगितली?
पलीकडे
25च. होऊ शकताय. तीन खोंड आहे ती. सांगितलेल्या किमतीत कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल 90 82
90 82
150 110.
150 110. दात लावलाय का? आदत आहे. कुठलं गाव?
विठ्ठल वेजेगाव.
विट्टा वेजेगाव. कशाला चालू आहे आता हे? काय शिकवलंय का पळवलेला आहे?
पळवले.
शर्यतीला पळवलाय. कुठल्या खांद्यानं पळतोय?
दोन्ही खात्या.
दोन्ही खांदे. गटपास झालाय कुठं?
गट पास केला की.
कुठल्या मैदानावर?
इथं आमच्या तिकडेच.
तुमच्या तिकडे. बघू शकताय शर्यतीचं वासरू आहे. दात लावलाय ना अजून? आदत वासरू आहे, शर्यतीला पळवलेला आहे, गटपास वगैरे झालेला आहे. काय किंमत सांगितली याची?
60,000.
60,000. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल काय अपेक्षा आहे?
काय 1-2 हजार रुपये कमी होते.
1000-2000 कमी होतील. मोबाईल नंबर सांगा की.
99 0
990
377 38 35.
377 38 35. दात लावला आहे बाया यानं? आदत आहे. आदत आहे. काय शिकवलंय? कशाला चालू आहे आता? छकडील निसता झोपलाय का पळवलेला आहे? नाही पळवला. कुठलं गाव? सातारा. कुठल्या बैलाचा आहे काय माहिती आहे का? बरोबर घेतलेला आहे होय तुम्ही पण. काय सांगितली किंमत याची? 45,000. काय अपेक्षा आहे फायनल? 40,000 रुपयाला होईल. मोबाईल नंबर सांगा की. 93 22 14 45 61. ठीक आहे. आज पंढरपूरला कार्तिक वारी चालू असल्यामुळं तिथं बाजार पंढरपूर वाखरीत भरल्यामुळं सांगोला बाजार आता आज म्हणजे 10% पण आज बाजार भरला नाही. संपूर्ण बाजार मोकळा आहे बघायला मिळतोय. सकाळचे 6:45 वाजलेत. कसा आहे दाताला?
कोणाचं आहे? दाती कसं आहे? दाती कसं आहे?
दाताला कसा आहे?
आदत आहे, आदत.
आदत दात लावला नाही. कशाला शर्यतीला पळवलेला आहे?
नाही पळवलं नाही अजून.
काय शिकवलं नाही?
नाही शिकवलं. अहो टाईमच नाही आम्हाला कामानं.
घरचाच आहे?
घरात सगळेच आहे.
बरोबर. कुठलं गाव?
पुसेगाव.
पुसेगाव. काय सांगताय याचं?
हा म्हणजे
किंमत काय सांगताय?
हे जे आम्ही सांगितले ते 60,000 रुपये.
60,000 रुपये. फायनल काय अपेक्षा आहे?
हा, फायनल 40-55 आलं की द्या.
फायनल काय अपेक्षा आहे? 40-45. मोबाईल नंबर सांगा की.
9657103384.
9657103384. कसा आहे बैल? दाताला तर जुळला असेल आता. कुठलं गाव मामा?
गाव मागे.
मांजरी. मांजरी, सांगोला तालुका. बरोबर. शेती कामाचा आहे काय? काय किंमत सांगितली?
55,000.
55,000. काय अपेक्षा आहे फायनल?
मागायचं.
ठीक आहे, 55,000 किंमत सांगितली. बघू शकताय बैल मोठ्या मापाचा. पूर्ण बाजार आज मोकळा आहे, बघू शकताय. 10% सुद्धा बाजार भरलेला नाही आज. काय दात लावलाय का ह्यानं? दात लावलाय?
दुसरा आहे.
दुसरा आहे काय? कशाला चालू आहे आता ही?
हा, तर ह्याला चालू आहे बैलगाडी.
बैलगाडीला.
हा.
हा, शेती कामाला का पळवायला?
शेती कामाला.
शेती कामाला. बरोबर. दोन दाती कोंड आहे, शेती कामाला चालू आहे. कुठलं गाव?
लक्ष्मी.
लक्ष्मी दहिवडी. किती सांगितले?
35.
35,000. फायनल कसा द्यायचा?
30 आला तर द्यायचं, नाही नाही द्यायचं.
30 आलं तर द्यायचा. बरोबर. एकटाच घेऊन आलाय का?
नाही, पप्पा माघारी गेले दुधाला.
माघारी गेले दुधाला, दाराला.
हा.
बरोबर. मोबाईल नंबर सांगे.
98 23.
98 23
98 3 आहे. 97 65 79 73 68.
97 65 79 73 68.
65 79 73 68.
बरोबर. ते पुढचा कोणाचा आहे? तुमचाच आहे. बरोबर. कसा आहे ते दाताला?
सायाचे.
सायदाती. कशा शेती कामाचा आहे?
शेती कामात चालू.
सलगरी येत आहे ना ही शेती कामाला?
एवढं बी येत एवढं बी येत नसेल घरी.
हां, प्युअर सलगरी नाही. बरं. किती दिवस चालवलाय तुम्ही?
महिना झाला.
आत्ता घेतलेला होय. बरं. काय किंमत सांगितली?
ते 45,000.
45. कसं होईल फायनल?
लास्ट 40.
40,000 फायनल. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
98 23 43 61 49.
98 23 43 61 49. कुठलं गाव?
लक्ष्मी देवडी.
लक्ष्मी दहिवडीच. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील खिल्लार बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर केल्या आहेत. आज आपण पंढरपूरमध्ये वाखरीमध्ये जी वारी भरली, कार्तिक वारी, त्या वारीतली पण बैलांच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.